आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सततच्या पावसामुळे झेंडू उत्पादक शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान, झाडावरच खराब झाली फुलं. झेंडूची फुलं तोडणीचा खर्च देखील निघत नसल्यानं शेतकऱ्यांचे म्हणणे. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसतंय. नवरात्र व दसरा निमित्त शेतकऱ्यांनी शेतात झेंडूच्या फुलांची लागवड केली होती, परंतु नवरात्राचा उत्सव सुरू होण्याच्या आधीच सततचा पाऊस सुरू झाल्यानं त्याचा परिणाम झेंडूच्या फुलांवर झालेला दिसून येत आहे. उद्या दसरा असल्यानं दसरा निमित्त फुलांची मागणी नागरिक मोठ्या प्रमाणावर करत असतो, परंतु सततच्या पावसामुळे झेंडूच्या फुलांची तालुक्यात आवक कमी असली तरी बाहेर गावाहून किरकोळ विक्रेते मागवतीलच. झेंडूच्या फुलांना फुल उत्पादक शेतकऱ्यांकडून तीस रुपये किलोनं विक्री होतीये, परंतु बाजारात हातगाड्यांवर फुलं विक्रेत्यांचा भाव वेगळाच असतो. सततच्या पावसामुळे फुलांची क्वालिटीत फरक पडल्यानं ग्राहक देखील घेताना चांगल्या फुलांची मागणी करतात. यावर्षी झाडावरच सततच्या पावसामुळे फुलं खराब झालेली दिसून येत आहेत. सततचा पाऊस राहिला नसता तर झेंडूच्या फुलांचं उत्पन्न यावर्षी चांगलं आलं असतं आणि भावही चांगला मिळाला असता, असं फुल उत्पादक शेतकरी सांगत आहेत.
आपल्या शेतात झेंडूची लागवड केलेली आहे, क- काय परिस्थिती आहे?
काही नाही, दसऱ्याच्या हिशोबाने लावली होती. नवरात्र दसऱ्याच्या हिशोबाने आम्ही झेंडू लावले होते, पण सततच्या पावसामुळे फार नुकसान झालेलं आहे. फुलं फार सडून गेले आणि बाजारात भाव नाही जसे पाहिजे तसे. भरपूर झेंडू त्या हिशोबाने जास्त पाण्यामुळे फार नुकसान होऊन गेलं.
सध्या काय काय भावाने जातो आहे?
काही नाही, तीस रुपये किलो जात आहे मार्केटला. तोडायला चार पाच माणसं लागत आहेत, क्विंटल भर निघत नाही.
अच्छा.
तीन हजारचे फुल जात नाही, त्याच्या मागे हजार रुपये तर मजुरी आहे.
मजुरी आहे.
हं.
तर त्या सततचा पाऊस जर नाही राहिला असता तर चांगलं.
उत्पन्न चांगलं आलं असतं.
हां हां.
कंटिन्यू पाण्यामुळे सर्व असे खराब होऊन गेले झाडं, फुलं खराब होऊन गेले.
म्हणजे
मार्केटमध्ये त्यांना डिमांड पण नाही खराब फुलांना.
अच्छा, लोक खराब फुलं पाहून घेत नाही असणार.
हां, लोक घेत नाही खराब फुलं, चांगलेच फुलं घेतात बुवा असं.
अच्छा अच्छा.
याच्यामुळे फार नुकसान झालेलं आहे सततच्या पावसाने. कपाशी बी मार खाऊन गेली, वांगे खराब होऊन गेले, सर्व पीक खराब होऊन गेले.
म्हणजे शेतकऱ्यांच्या यावर्षी सततच्या पावसामुळे बरेच नुकसान झालेलं आहे.
फार नुकसान आहे, फार नुकसान आहे.
अच्छा अच्छा. काय नाव आहे दादा?
प्रशांत माणकचंद सोनी, चोपडा.
ओके.